सन्माननीय विवेकभाऊ पंडित संघटनेचे संस्थापक तसंच अध्यक्ष मंत्री दर्जा आदिवासी विकास आढावा समिती महाराष्ट्र शासन हे 23 ऑगस्ट 1957च्या काळात जन्माला आल्याच्या नंतर म्हणजे तिमिरातून त्याच्याकडे नेण्याचं काम त्या आदिवासीला, गरीबाला, पीडिताला ज्यांनी केलं, आजही त्याच उमेदीने ते काम करतात. सर्व जे तरुणांना आपल्याला सर्वांना लाजवेल असं त्यांच्याकडनं काम होतं. आणि जो गरीबातला गरीब आहे, जो पिसलेला आहे, त्यांचं जीवनमान किंवा त्यांना त्यांचा हक्क कसा मिळेल याकरिता जेवढं करता येईल, जे आपल्याला बोलायचं झालं तर दिवस कमी पडेल, दिवस काय अनेक असे दिवस रात्र कमी पडतील, एवढं काम भाऊकडनं आपल्यासाठी होत असतं. आणि आज त्यांचा हा वाढदिवस आहे आणि खरंच खूप आनंद होतो मनाला, सर्वांना आनंद झाला. त्या निमित्ताने मी आता सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक संघटनेच्या कार्यक्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये हे सरकारी दवाखाने असतील, रस्ते असतील, जिल्हा परिषदेच्या शाळा असतील किंवा इतर शाळा असतील, या ठिकाणी सेवादिन म्हणून साफसफाईचा कार्यक्रम असेल, असे कार्यक्रम हे आपण त्या ठिकाणी चालू केलेले आहेत. आज सेवादिन म्हणून आज आपण तो पाळतो आणि संघर्ष दिनही पाळतो. हे संघटनेचं फार मोठं मतभाग्य आहे की भाऊसारखं नेतृत्व हे आम्हाला मिळालेलं आहे आणि त्यांचा आज वाढदिवस असल्याने आपण सर्वजण या ठिकाणी जमला. भाऊंना विनंती करतो की आम्हाला सर्वांना या निमित्ताने आपण संबोधित करावं. सन्माननीय भाऊ.
या ठिकाणी माझ्यासोबत असलेले रामभाई, मम्मीजी, रामभाऊ, केशव, गोनू, नितीन, सुलतानभाई, नवीन, सुरेश, विजय, बाळाराम आणि जवळपास तुमच्या प्रत्येकाचं नाव घेईल. मला एका गोष्टीचा आनंद झाला की संघटनेचे जे कार्यकर्ते जे बोलले त्यापेक्षाही कामगार संघटनेचे कार्यकर्ते आज पहिल्यांदा मला असं वाटतं इतक्या मोठ्या संख्येने बोलले.
आणि त्याबद्दल मला कामगार संघटनेच्या आपल्या सर्वांना, विशेषतः सुलतानभाईंचे मनापासून आभार मानायचं, धन्यवाद द्यायचे की तुम्ही छान काम करता. परवा 21 तारखेला मी वाडा तालुक्यातल्या औद्योगिक क्षेत्रामध्ये फिरलो. मला असं वाटतं की 13 कारखान्यांना भेटी दिल्या आणि शिवाय गाव कमिटीच्या दोन मिटिंगमध्ये जवळपास 13 तास सलग आपण त्या ठिकाणी होतो. समाधानाचे असे जे काही क्षण असतात त्याच्यामध्ये ते क्षण निश्चितपणे होते. नवीननी माझ्याकडून दोन अपेक्षा व्यक्त केल्या. एक, मला तुम्ही सर्वांनी हा हार घातला म्हणजे आता आपण मोकळे झालो, शिवाय हा ओरिजिनल हार आहे. आणि दुसरं, मला शाल घातली ती पण दुसऱ्याला कोणाला तरी घातलेली, मारुतीला जसं तेल चढवतात ते तेल परत त्या मारुतीला चढवतात, तशी काय मला ती शाल चढवली नाही, नवीन आणली.
नवीन
त्याच्या मागे तुमचा उद्देश असणार जो नवीनने बोलून दाखवला की भाऊ तुम्ही खुश राहा, आणि दुसरं की तुम्ही आमच्यावर ओरडू नका. या दोन्ही गोष्टी मी तुम्हाला देऊ शकत नाही, त्याबद्दल मला तुमची माफी मागतो. तुम्ही खुश राहा अशी तुम्ही प्रार्थना करा, पण मला खुश राहणं शक्य नाही. शक्य आहे का? शक्य आहे का सांगा बरं. जर मी खुश झालो समजा तर तुम्ही सगळे खुश होणार का नाही? कारण मीच खुश आहे, तुम्ही सर्व खुश. मग ज्याच्या डोळ्यातले अश्रू पुसायचे तो कधी खुश होणार? प्रत्येकाला खायला मिळालं का? प्रत्येकाला खायला मिळालं का? प्रत्येकाच्या अंगावर पुरेसं वस्त्र आलं का? प्रत्येकाच्या डोक्यावर छप्पर आलं का? ज्या दिवशी ते येईल त्या दिवशी मी नक्की खुश होईल आणि मग मी तुम्हालाही खुश करेन आणि मग तुम्ही अशा शाल आणायची तुम्हाला गरज लागणार नाही, असा हार टाकायची तुम्हाला गरज लागणार नाही.
आपल्याला खूप काही साध्य करायचं आहे. खुश राहायचंच ठरवलं या आजारी, खुश राहायचं ठरवलं तर खुश राहण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. खूप आहे. म्हणजे तुम्ही सर्वजण ज्यांच्यावर मी रागावू शकतो असे लोक आहेत, ही चांगली गोष्ट आहे. समजा तुम्हीच नसाल की ज्यांच्यावर मी रागावू शकेल, तर मग माझं मला खुश राहावं लागेल. आणि मग बघा आम्ही कसं 42 वर्षापूर्वी केलो असं म्हणत जो येईल त्याला मला सांगायला लागेल. आणि मग हजारे साहेबांसारखा एक जण आला की सांगितलं मला भेटायला आले, हजारे साहेब 42 वर्षापूर्वी आम्ही असं केलं. हजारे साहेब बाहेर जाऊन म्हणतील आता बहुतेक याच्या डोक्यावर परिणाम झाला, कारण हा 42 वर्षाचा असतो, आताचं काल काय झालं ते काही काल काय झालं ते काही सांगत नाही. रागावावं असे लोक असावे लागतात. मी त्यांच्यावरच रागावेल ज्याच्याकडून माझ्या अपेक्षा आहेत. जर तुमच्याकडून अपेक्षाच नसतील तर तुमच्यावर कशात रागावे? त्यामुळे तुझी मागणी मी मान्य करू शकत नाही, कुठल्याच कार्यकर्त्याची मागणी मान्य करू शकत नाही. माझा हक्क आहे तुमच्यावर रागावा. आणि तुम्हाला लढा हे सांगणं, ज्या वेळेला तुम्ही लढायला उभे राहता, तुम्ही गेल्या आठवड्यात लक्षात घ्या, जे जे लढायला उभे राहिले त्यांना कळलं सुद्धा नाही की त्यांच्या मागे होते, पण तुम्ही जिंकलात की नाही? तुम्ही जिंकलात की नाही मला सांगा. तुम्हाला कोणाला कळलं का की मी तुमच्या मागे होतो? अजिबात कळलं आहे का एकनाथ तिथे? पुढे काय बोलतो? पुढे तर मी त्याला बोलत फोन, त्याला सांग नरेंद्र मोदींचे फोन आहेत, नंतर घे. हो. अरे मोदी साहेब थांबतील बाळा तुझ्यासाठी, काय काळजी नाही करू. तुला फोन केल्याशिवाय काय जेवणार नाही, काळजी नको. हा परवा लढला की नाही, त्याचा मला संध्याकाळी फोन आला, सुरेश भाऊ मी कोणालाच नाही कळवलं, मी लढतो. काय म्हणतो नाही कोणालाच कळवलं नाही. चांगलं आहे ना, चांगलं आहे ना, आम्हाला तरी कशाला कळवायला, तू लढतोयस ना. 6 महिन्यापूर्वी तो त्या 4 वेगवेगळ्या त्यांनी सोडवलं.
त्यांना आधार कार्ड द्यायला पाहिजे होतं, त्यांना बँकेत खातं पाहिजे होतं, सरकारने योजना केली द्यायला पाहिजे, पण नाही दिलं. आणि मग 15 तारखेला त्यांनी बहुतेक भाषण शांतपणे ऐकलेलं दिसतं. आणि मग त्यांना तो घेऊन गेला. मला माहित नाही, मला त्यांनी सांगितलं. काय मला त्यांनी सांगितलं मी सांगतो, तर गडबड आहे का मी सांगा, शब्द इथे तिथे झाला तर मला लगेच सांगा. तो मला काय म्हणाला की भाऊ आता मी काय करू, काय आम्ही तिघेच जण होतो, दोन बेटबिगा सोडवलेले आणि मी, आणि तहसील ऑफिसमधले सगळे निघून गेले, आता मी काय करू? मी त्याला काय विचारलं, मी त्याला विचारलं तुलाही जायचं का? बहुतेक 15 ऑगस्ट त्याच्या कानात घुमत असणार, नाही मला नाही जायचं, मग बस. आणि माझ्या आणखी एक साक्षीदार एक तासाभरात मला त्या हजारे साहेबांचा फोन. आम्ही सतत जवळपास रोज बोलतो. म्हणजे मला काही शंका आली तर मी पहिल्यांदा त्यांना फोन, पोलीस नवीन कायदा आलाय, जुना असो नवीन असो, माहिती कोणाकडून घ्यायची तर ज्याला अधिकृतपणे माहिती आहे किंवा जो सांगेल की मी माहिती थांब मला माहिती नाही मी घेऊन सांगतो, त्याच्याकडूनच माहिती घ्यायची, कोणाहीकडून माहिती घ्यायची नाही, लक्षात ठेवा. मी हजारे साहेबांकडून घेतो, त्यांना खात्री आहे तर देतात, नसेल तर सांगते थांब तर विचार करून दे. त्यांचा मला फोन आला, म्हणलं हजारे साहेब काय, माझा फोन आला त्या अर्थी भाऊ तुम्हाला कळलं असणार तुम्ही का केलं असं तुला या अर्थी कुठेतरी फटाका लागलेला आहे. आणि मग आपल्या जवळचे कोण म्हणून पोलिसात शोधले जातात, तसे हजारे साहेब आपल्या जवळचे, हा सगळ्यांना समज आहे, तो बरोबर आहे, काही चुकीचं नाही. पालघरलाही, वाड्यालाही, मांडवीलाही, कुठेही. आणि मग एकनाथ तिथे बसला होता. स्वाभाविकपणे तिथल्या पोलिसांच्यावर चिंता असते, कुठलाही कुणाचाही प्रश्न असला तरी तो पोलिसांच्याकडे पहिल्यांदा जातो. आता मी जे सांगतोय हे एकनाथला शेवटपर्यंत माहिती, आतापर्यंत माहिती. मी हजारे साहेबांना म्हटलं बसू नये, आता PI सांगा काही काळजी करू, काही होणार नाही, ते जे करतात त्यांना करू दे. कारण जे आम्ही करायला पाहिजे सरकारच्या इतर खात्यात ते करणारच नाही, लोकांनी करायचं काय? तर हजारे साहेब समजणार, ठीक आहे.
हे जे तिघे जण बसले, आता मी तुम्हाला सांगतो, मी हे प्रत्येकाच्या बाबतीत करीन, यांच्या बाबतीत केलो, त्यांना कळलंही नाही काय केलं. आणि मी सरळ कलेक्टरला फोन केला की दोन बेट बिगर आधार कार्ड नाही, सरकारने 30,000 द्यायला पाहिजे ते दिलं नाही, जातीचा दाखला नाही, त्यासाठी बसले. आणि तुमच्या तहसील ऑफिसमधल्या लोकांची हिंमत कशी होती तिथून निघून जायची. आणि मग दोन RNT तिथे आहे उकाते, त्यांनी अर्धा पाऊण तास मला फोन केला. म्हणून मी हातापाय मी पाय पडतो, मी 3 दिवसात करतो. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं नाही, मी कलेक्टर नाही सांगितलेलं नाही काय, पण तिथे जे बसले ते जर परत आले काम झाल्याशिवाय तर मी त्यांना प्रश्न विचारतो. काय काय झालं तर तुम्हाला सांगितलं. पण दुसऱ्या दिवशी जातीच्या दाखल्यापासून सगळं काही काम त्यांचं झालं. लढला, जिंकला. मी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही साईनाथ प्रकाश आहे ते त्यांना विचारा, ते लढले, ते जिंकले. जे लढतात तेच जिंकतात. लक्षात ठेवा. तुम्ही कसा समाधानी राहणार? तुम्ही लढला, तुमच्या पाठी उभं राहून तुम्हाला जिंकून देणं हे माझं काम आजही माझंच नाही. मी राबवलं म्हटलं आपल्या प्रत्येक पदाधिकारी लोकांनी लढायला पाहिजे आणि ज्याचं काम आहे तो राहिला तर 74 वर्ष संविधानाला होते. आपल्या खासदारांनी भेट दिली. आपल्याकडे संविधानाचं पुस्तक आहे, पण माझी इच्छा होती की खासदारांनी लायब्ररी बघावी. मला आनंद झाला की त्यांनी पाहिली. पार्लमेंटच्या लायब्ररीमध्ये आपले खासदार गेले, हे काय आहे ते पाहिलं. आणि त्यांनी मला विचारलं हिंदी आणू की इंग्लिश आणू? म्हटलं इंग्लिश आहे, हिंदी आणि तुमच्यासाठी हिंदी संविधान आणलं. आपली इच्छा काय आहे की संविधान त्यांनी बघावं. आता मी त्यांना सांगेन की ते आणलं त्याचे आतलं कवर मला फोडून बघायचं आहे, त्यांनी बघितलं असतं तर मला आनंद झाला असता. पण त्यांनी सांगितलं की संविधान सभा त्याच्या किती बैठका झाल्या, 2.5 वर्ष काम चाललं, त्या संविधान सभेचे खंड सुद्धा ते म्हणजे उचलता नाही आले इकडे, पण ते मी तुम्हाला भेट देतो. ते बातमी संबंध काय आहे? माझा जन्म संविधानाच्या 10 वर्षानंतर झाला, संविधान स्वीकारल्यानंतर 5 वर्ष आणि देशाच्या स्वातंत्र्यानंतर 10 वर्ष.
ते स्वातंत्र्य आजही माझी हयात संपत आली तरीही नजरेत दिसत नाही. जे कामगार संघटनेचे आहेत त्यांना मला सांगलंय की आपल्याला मिळालं, कामगार संघटनेने दिलं, तुम्ही लढला, तुमच्या मागे सुलतानभाई उभे राहिले, बाकीची संघटना आहे त्याचं नाव तुमच्या मागे आहे. आता तुम्ही एक काम करा, जे कामगार संघटनांचं इतर ठिकाणी झालं की आम्हालाच अधिक कसं मिळेल, आता आम्ही परमनंट झालो किंवा आता आमचं प्रोव्हिडंट PF मिळायला लागला, आता आम्हाला अजून बोनस कसा मिळेल, हे आमच्या संघटनांच्या मध्ये झालं. कामगार संघटनांमध्ये इतर ठिकाणी किंवा दलाल उभे राहिले. श्रमजीवी कामगार संघटनेत कामगारांची दलाली करणारे नेते उभे राहिले नाही, हे संघटनेचं वैशिष्ट्य. मॅनेजमेंटची दलाली करणारे लोक नाही उभे राहिले. म्हणून आयुक्त आणि तुम्ही थेट बोलू शकता. आपण कामगार संघटने परवा वाड्याला जेव्हा आपण पाहिलं तेव्हा मला सर्वात चांगलं काय वाटलं की त्या ठिकाणी आलं कामगार संघटनेमध्ये जवळपास 27 युनिट्स आहेत, कामगारांना न्याय मिळाला, पण मॅनेजमेंट नाराज नाही आहे. मॅनेजमेंट का नाराज नाही? कारण त्यांना हप्ता घेणारे लोक त्यांच्याकडे येत नाही. कामगारांना नको काही, आमचे हप्ते वाढवून द्या, असे जे लोक आहेत त्याला भेट देणारी एक तरी संघटना आहे. मी तिथल्या कामगारांना विनंती केली की तुम्हाला वेतन वाढलं, बोनस मिळाला, तुम्हाला सुरक्षा मिळाली, आता तुमच्या घासामधला एक वेळचा घास, एक वेळचा जेवण समाजामध्ये ज्यांना नाही त्यांच्याकरता तुम्ही द्यावं की माझं काहीतरी योगदान समाजाला, कारण हा समाज चांगला झाला पाहिजे, सर्वजण सुखी झाले पाहिजे, फक्त मी सुखी होऊन नाही चालत. माझ्या बाजूचं घर जर जळत असेल तर माझं घर सुखी कसं राहील, त्याची आग माझ्या घरात येणार नाही. म्हणून सर्वजण जर सुखी झाले तरच समाज सुखी होईल. माझं तुम्ही कौतुक केलं, मला निर्णयाने सांगितलं, तरीही मला याची कल्पना आहे की खूप काही करायचं बाकी आहे. परवाच मी यांचं मार्गदर्शन त्या प्रकरणामध्ये केलं. ते प्रकरण अजून सुरू आहे, सुरू झालंय, म्हणजे त्याला मोशनमध्ये आलंय. समाजामध्ये अन्याय चालू आहे, गरिबाच्या जीवाला, आदिवासीच्या जीवाला, कष्टकऱ्यांच्या जीवाला, कामगारांच्या जीवाला मोल नाही. संडास साफ करण्याच्या टाकीमध्ये पडून मेलेले कित्येक प्रकरणं मीरा भाईंदरमध्येच झाली.
आम्ही ज्या कारखान्यामध्ये फिरलो काही ठिकाणी, तिथे ती जी धूळ उडते त्यामुळे 10 वर्षामध्ये फुफ्फुसं निकामी होऊन टीबीनी ते कामगार मरणार ही परिस्थिती आहे. फक्त पगार वाढवायचा प्रश्न नाही, माणसाला माणसासारखं जगवायचं का नाही हा प्रश्न आहे. मला आनंद काय आहे की तुमच्यासारखे कार्यकर्ते आहेत की ज्यांच्यावर मी रागावू शकतो, ज्यांना मी सांगू शकतो की अजून नीट झोपू नका, रात्र जायची आहे, उजाडलेलं नाही. स्वातंत्र्याला 77 वर्ष होऊन गेली, संविधानाला 75 वर्ष चालू आहे, पण अजून उजाडलेलं नाही. अजून सूर्य त्यांच्या दारामध्ये पोचायचा आहे, ज्यांच्यासाठी स्वातंत्र्याची किरण खरी निर्माण केली, स्वातंत्र्याची फासावर गेले, ते अजून खरं स्वातंत्र्य यायचं आहे. म्हणून मी एवढंच सांगेन, तुमच्या सर्वांच्या प्रार्थनांच्यामुळे आणि सदिच्छांच्यामुळे मला परमेश्वरांनी एकच द्यावं की जोपर्यंत मी अस्वस्थ आहे तोपर्यंतच मला जगवावं, आणि जोपर्यंत मी गरीबातल्या गरीब माणसाला मदत करू शकेल, त्याला हक्कासाठी, त्याला भीक नाही देणार. तुम्हालाही मी सांगेन, कोणालाही भीक देऊ नका, विचार सुद्धा आणू नका कोणाला तरी जेवण द्यायचं नाही. त्याचं जेवण ज्याला घेता येईल एवढं बळ त्याच्या अंगात निर्माण कसं करून द्यायचं, ते बळ निर्माण करून द्यायची ताकद आपल्याला निर्माण व्हावी एवढा प्रयत्न आपल्या सर्वांच्या तर्फे करू. म्हणून तुम्हाला त्रास द्यायचा अधिकार मी अबाधित ठेवतो आणि अस्वस्थ राहा, तुम्ही सुद्धा राहा, मी सुद्धा अस्वस्थ राहील. समाजामध्ये शांतता खऱ्या अर्थाने त्याच वेळेला निर्माण होते जेव्हा सगळे सुखी होतील. तो दिवस या देशामध्ये कधीतरी यावा यासाठी आपण सर्वांनी प्रार्थना करू. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. अतिशय मोलाचं या ठिकाणी भाऊंनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे. मी या ठिकाणी.